Meen rashi June 2025 मासिक Rashi bhavishya. Meen rashi, यावेळी जून महिना कमाईच्या बाबतीत खूप खास राहणार आहे. खरं तर या महिन्यात मिथुन राशीत एक अतिशय प्रभावशाली त्रिग्रही योग तयार होईल. ज्योतिषशास्त्रात त्रिग्रही योग हा राजयोगासारखेच परिणाम देणारा मानला जातो. या योगात लोकांची आर्थिक स्थिती मजबूत राहते आणि प्रगतीची शक्यता असते. मिथुन राशीत सूर्य, बुध आणि गुरुचा त्रिग्रही योग असल्याने मीन राशीच्या लोकांना भरपूर उत्पन्न मिळेल. सूर्याच्या शुभ प्रभावामुळे तुम्हाला प्रसिद्धी मिळेल. बुध ग्रहाच्या शुभ प्रभावामुळे तुमच्या बुद्धिमत्तेचा वापर करून तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. दुसरीकडे गुरु तुम्हाला व्यवसायात पैसे कमविण्याच्या संधी देईल. याचा अर्थ असा की जून महिना हा मीन राशीसाठी करिअर आणि पैशाच्या बाबतीत यशाने भरलेला असेल. चला तर मग जाणून घेऊयात मीन राशीसाठी June 2025 हा महिना कसा असेल. मीन राशीच्या लोकांसाठी जूनची सुरुवात करिअरच्या दृष्टीने तणावपूर्ण असू शकते, परंतु महिन्याच्या मध्यापासून परिस्थिती सुधारण्यास सुरुवात होईल. तुम्ही मानसिक स्थिरता राखली पाहिजे आणि अनावश्यक स्पर्धेपासून दूर राहिले पाहिजे. पैशाशी संबंधित समस्या असतील, परंतु महिन्याच्या शेवटी गुंतवणुकीतून नफा होईल. जर तुम्हाला कोणतीही नवीन योजना किंवा व्यवसाय सुरू करायचा असेल तर महिन्याचा उत्तरार्ध अनुकूल राहील. तुम्हाला कुटुंबाचा पाठिंबा मिळेल आणि प्रवासाच्या योजना फायदेशीर ठरतील. Meen rashi, जून महिना तुमच्यासाठी सकारात्मक राहील. प्रलंबित कामे पूर्ण होतील. आर्थिक परिस्थितीत सुधारणा होईल. नोकरीत पदोन्नतीची शक्यता आहे. कुटुंबातील वातावरण शांत राहील. तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला सहकार्य मिळेल. नवीन सुरुवात करण्यासाठी हा काळ अनुकूल आहे. Meen rashi, या महिन्यात तुमचे व्यावसायिक जीवन वेग घेत असल्याचे तुम्हाला आढळेल. मीन राशीतील मंगळाचा प्रभाव तुमच्या प्रेरणा आणि सर्जनशीलतेला चालना देऊ शकतो. तथापि मकर राशीतील बुध तुम्हाला तुमच्या प्रयत्नांमध्ये सावध आणि व्यावहारिक राहण्याची आवश्यकता असेल. सहकार्य स्वीकारा आणि समवयस्कांकडून शिकण्यास तयार राहा, कारण नेपच्यूनचे चंद्राशी असलेले संयोजन टीमवर्कद्वारे मौल्यवान अंतर्दृष्टी सूचित करते. बर्नआउट टाळण्यासाठी तुमचा वेग वाढवायला विसरू नका. या आठवड्यात मीन राशीच्या लोकांनी या महिन्यात प्रवासाच्या संधी उत्साह आणि अनिश्चिततेचे मिश्रण घेऊन येऊ शकतात. चंद्रासोबत मंगळ त्रिकोणी स्थितीत असल्याने तुमच्या क्षितिजांना विस्तारणारे साहसी अनुभव अपेक्षित आहेत. तथापि लग्नासह चंद्राचा वर्ग संभाव्य व्यत्यय टाळण्यासाठी लवचिकतेने प्रवासाचे नियोजन करण्याचे सुचवतो. कामासाठी असो किंवा फुरसतीसाठी, उत्स्फूर्त क्षणांचा आनंद घ्या आणि समाधानकारक अनुभव देणाऱ्या अनपेक्षित वळणांसाठी तयार राहा. या महिन्यात तुमच्या कुटुंबात काही नवीन आनंद येऊ शकतो, ज्यामुळे सर्वांना आनंद होईल. कुटुंबातील सदस्यांचा तुमच्यावरील विश्वास आणखी वाढेल आणि तुम्ही तुमच्या बोलण्याने सर्वांना प्रभावित कराल. तुमच्या पालकांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या, कारण त्यांच्यापैकी एक जण आजारी पडण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या भावंडांचा पूर्ण पाठिंबा मिळेल आणि ते तुम्हाला मदत करतील.
जर तुम्ही काही कारणास्तव त्यांच्यावर रागावला असाल तर तो राग या महिन्यात संपेल आणि तुम्ही दोघांमधील परस्पर प्रेम आणखी वाढेल. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून या महिन्यात तुम्हाला नफा होईल, परंतु त्यासोबतच नवीन शत्रू देखील उदयास येऊ शकतात, जे व्यवसायात तुमचे नुकसान करण्याचा प्रयत्न करतील. म्हणून अशा काळात अधिक काळजी घ्या आणि कोणताही व्यावसायिक निर्णय सार्वजनिकपणे सांगणे टाळा. या महिन्यात सरकारी अधिकाऱ्यांना जास्त काळजी करण्याची गरज नाही आणि त्यांच्यासाठी सर्व काही पूर्वीसारखे सामान्य होईल. खाजगी नोकरी करणाऱ्या लोकांनी ऑफिसच्या राजकारणापासून दूर राहावे, अन्यथा त्यांना नुकसान सहन करावे लागू शकते. यावेळी तुम्ही फक्त तुमच्या कामावर लक्ष केंद्रित केले तर बरे होईल. शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना कमी मेहनत घेऊनही या महिन्यात चांगले निकाल मिळतील. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना या महिन्यात अनेक क्षेत्रांमधून संधी मिळतील, परंतु निष्काळजीपणामुळे त्या हातातून निसटू शकतात. म्हणून तुमच्या सभोवतालच्या परिसराची विशेष काळजी घ्या. जर तुम्ही एखाद्याशी प्रेमसंबंधात असाल तर या महिन्यात तिसऱ्या व्यक्तीकडून तुमच्या नात्यात दरी निर्माण करण्याचा प्रयत्न केला जाईल. अशा परिस्थितीत कोणाच्याही प्रभावात लवकर येऊ नका आणि तुमचे नाते सार्वजनिक करू नका. अविवाहित लोकांना कोणीतरी मिळण्याची दाट शक्यता आहे. जर तुमचे लग्न होऊन फार कमी काळ झाला असेल तर तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला चांगले संकेत मिळतील. तुमच्या दोघांमध्ये भविष्यातील रणनीतीबाबत सखोल चर्चा होईल आणि तुमच्या दोघांमधील नाते पूर्वीपेक्षा अधिक मजबूत होईल. लग्नाची वाट पाहणाऱ्या लोकांनाही चांगली बातमी मिळेल. जून 2025 मध्ये तुमच्या वाट्याला अनेक चांगल्या बातम्या आणि नवीन संधी येणार आहेत. जर तुम्ही कोणत्याही विशेष योजनेवर काम करत असाल तर शुभचिंतकांचा सल्ला घेणे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकते. या महिन्यात तुम्हाला निर्णय घेताना काळजी घ्यावी लागेल. गोंधळाच्या परिस्थितीत तुमच्या हृदयाऐवजी आणि तुमच्या मनाच्या आवाजाला प्राधान्य द्या आणि विचारपूर्वक निर्णय घ्या. जून 2025च्या मध्यात तुम्हाला तुमच्या मुलांशी संबंधित काही चांगली बातमी ऐकायला मिळेल, ज्यामुळे तुमच्या घरात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. याशिवाय जर तुम्ही मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करत असाल तर तुमचे स्वप्न पूर्ण होण्याची शक्यता आहे. घरात कोणताही धार्मिक कार्यक्रम होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा पसरेल. Meen rashi June 2025 मध्ये या महिन्यामध्ये तुमच्याकडे खूप काम असेल आणि वेळेचा अभाव असेल. अशा परिस्थितीत तुम्हाला तुमचा वेळ हुशारीने वापरावा लागेल आणि निरुपयोगी वादात पडणे टाळावे लागेल. तथापि तुम्हाला हे देखील लक्षात ठेवावे लागेल की तुमच्या घाई आणि निष्काळजीपणामुळे तुमचे काही नुकसान होऊ शकते. म्हणून तुम्हाला तुमचे काम काळजीपूर्वक करावे लागेल आणि वेळेनुसार तुमच्या दैनंदिन दिनचर्येत बदल करावे लागतील. विद्यार्थ्यांनी त्यांच्या प्रकल्पांकडे अधिक लक्ष देण्याची ही वेळ आहे. त्यांचे काम वेळेवर पूर्ण करण्यासाठी त्यांना त्यांचा वेळ सुज्ञपणे वापरावा लागेल. घराच्या गरजा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला तुमच्या बजेटपेक्षा जास्त खर्च करावा लागू शकतो, म्हणून तुम्हाला तुमच्या खर्चावर लक्ष ठेवावे लागेल आणि तुमच्या बजेटनुसार खर्च करावा लागेल.
Meen rashi June 2025चा हा महिना तुमच्या व्यवसायात नवीन संधी घेऊन येईल. यावेळी तुम्हाला तुमच्या व्यवसायातील सुरू असलेल्या अडथळ्यांना दूर करण्याची संधी मिळेल, ज्यामुळे तुम्हाला यशाची नवीन दरवाजे उघडण्याची संधी मिळेल. वडिलोपार्जित व्यवसायाशी संबंधित कामात तुम्हाला सकारात्मक परिणाम मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या कुटुंबातील वरिष्ठ सदस्यांचा पाठिंबा आणि सल्ला तुम्हाला तुमच्या व्यवसायात पुढे जाण्यास मदत करेल. यावेळी भागीदारी व्यवसायात तुम्हाला फायदेशीर परिस्थिती मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या व्यवसायात नवीन संधी येतील आणि तुमचे ध्येय साध्य करण्यास मदत करतील. नोकरीसाठी प्रयत्न करणाऱ्या लोकांनाही यावेळी चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. त्यांच्या अडचणी दूर होणार आहेत आणि त्यांना त्यांचे ध्येय साध्य करण्यात मदत मिळेल. एकंदरीत पाहता Meen rashi या महिन्यामध्ये तुम्ही व्यवसायात नवीन संधी शोधावी आणि त्या साध्य करण्यासाठी कठोर परिश्रम करा. नातेसंबंधांमध्ये प्रेम, समजूतदारपणा आणि सहकार्याची भावना बळकट करा. तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या आणि ध्येय साध्य करण्यासाठी आत्मविश्वास आणि संयम ठेवा. एकंदरीत पाहता Meen राशीसाठी हा महिना उत्तम असेल.